धुळ्यात पुरमेपाडा आणि आर्वी वन विभागाच्या हद्दीत सुरू असलेल्या अवैध धंद्यांविरोधात एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करत धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. या परिसरात रेती, मुरुम, माती, डिझेल, पेट्रोल आणि डांबर यांची खुलेआम चोरी आणि विक्री होत असल्याचा गंभीर आरोप संघटनेनं केला आहे. विशेष म्हणजे वन विभागाचे कर्मचारी, महसूल अधिकारी, तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या संगनमताने हे बेकायदेशीर धंदे सुरू असल्याचं एकलव्य संघटनेचं म्हणणं आहे. रेती माफियांनी तर चक जंगलात आपला अड्डा बनवून मोठ्या प्रमाणात रेती साठवून ठेवली आहे. नॅशनल हायवेच्या कामासाठी कोणतेही रॉयल्टी न भरता मुरुम चोरी केली जात असल्याने परिसरात गुन्हेगारी वाढली आहे. या सर्व अवैध व्यवसायांवर आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करून त्यांना सेवेतून निलंबित करण्याची मागणी एकलव्य संघटनेनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी जिल्हा संघटक विष्णू सोनवणे, देवचंद्र सोनवणे, भावडू जाधव, बापू पवार, संतोष गायकवाड, प्रवीण गायकवाड, शिवदास सोनवणे, चंदू ढवळे, साहेबराव माळीच, शंकर जाधव, भास्कर जाधव, नंदू माळीच, विठ्ठल आंबेकर, राजन सोनवणे, सोपान जाधव, राजेंद्र आंबेकर, संतोष जाधव यांच्यासह आदी उपस्थित होते.
अ, माझं नाव विश्वनाथ सोनवणे, एकलव्य संघटनेचा धुळे जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे, कारण की आर्वी आणि पुरमेपाडा या वन विभागात गेले अनेक दिवसापासून रेती माफिया आणि दोन नंबरचे खूप मोठ्या प्रमाणात धंदे चालू आहेत. मग त्या वन विभागातील माती, मुरुम हे विटा विटा व्यावसायिक उचलून नेता आणि त्यांना मदत फॉरेस्टचे अधिकारी, काही महसूलचे अधिकारी, तलाठी, मंडल अधिकारी हे सर्व लोकांच्या संगमताने फॉरेस्ट, जसं काही फॉरेस्ट हे दोन नंबरचा अड्डाच बनलेला आहे, म्हणून संबंधित फॉरेस्ट अधिकारी व महसूल अधिकारी ज्या ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत, त्या ज्या अवैध धंद्याच्या ठिकाणी ज्या अधिकाऱ्यांच्या ड्युटी आहेत त्यांच्यावर कारवाई होऊन त्यांना निलंबित करा, असे आज आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीनं कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत.